स्वराज्य पक्ष व युनायटेड वी स्टेंड यांनी नाशिकमध्ये आक्रोश मोर्चा आयोजित केला. नाशिकमधील बिटको कॉलेज, खाजगी क्लासेस, बदलापूर, कलकत्ता, मुंबई येथील शाळा व कॉलेजमधील अत्याचार, अन्याय आणि हल्ल्यांविरोधात स्वराज्य पक्ष व युनायटेड वी स्टेंडने आक्रोश मोर्चा काढला. मोर्चात भाग घेतलेल्या प्रदर्शनकार्यांनी नाशिक येथील कायदा व सुव्यवस्थेच्या प्रश्नावर व महिलांवरील अत्याचार, शाळा व महाविद्यालय प्रशासनावर कठोर कारवाईची मागणी केली. मोर्चाची सुरुवात नाशिकची ग्रामदेवता श्री कालिका माता मंदिर या मार्गाने येऊन अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराज पुतळा सीबीएस पुतळ्यापर्यंत संपला. मोर्चात सहभागी झालेल्यांनी जोरदार आक्रोश करून संबंधित अधिकाऱ्यांना व प्रशासनाला कडक पावले उचलण्याचे निर्देश दिले.
एक निश्चितपणाने ठराव केला पाहिजे. छत्रपतींचा पुतळा आपल्या समोर आहे. या छत्रपतींची शपथ घेऊनच आपण सांगितलं पाहिजे. असं म्हणतात, गीतेमध्ये असं लिहिलेलं आहे की ज्या वेळा या पृथ्वीवरती क्रूरता वाढते तेव्हा तेव्हा श्रीकृष्ण पुन्हा एकदा जन्म घेतात व सृष्टीमध्ये असे बदल घडतात की ही सृष्टी स्वतःला साफ करण्याचं काम स्वतः करते. परंतु छत्रपतींचे मावळे म्हणून आज आपण सर्वांनी एक ठराव केला पाहिजे की इथून पुढे नाशिकमध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, छत्रपतींच्या हिंदुस्थानात असेल, जर अशा प्रकारच्या घटना थांबल्या नाही तर आपण सरकारची देखील वाट पाहायची नाही. मी आपल्या सर्वांच्या वतीने, सर्व मावळ्यांच्या वतीने या सरकारला जाहीर सांगतोय की इथून पुढे अशी घटना घडली तर आम्ही कायद्याचा व न्याय व्यवस्थेचा आदरच करतो, परंतु हा कायदा व न्याय व्यवस्था आम्हाला हातात घ्यावी लागेल. आज देखील सर्व पोलीस प्रशासनाला आपण सांगितलं होतं, परंतु इथं किती पोलीस प्रशासन उभं आहे हे देखील आपण अनुभवलं पाहिजे. अनेक राजकीय सामाजिक लोकांना आपण सांगितलं होतं तुम्ही उपस्थित राहू शकता. फक्त आणि फक्त ही नॉन पॉलिटिकल मुवमेंट आहे. महिला स्वराज्य यात्रा जरी नाव असलं तर स्वराज्य हे छत्रपती शिवरायांचं स्वराज्य आहे. त्या काळात स्वराज्यामध्ये कधीच अशा प्रकारच्या घटना घडल्या नाही. ज्याप्रमाणे स्वराज्यामध्ये अशी घटना घडली तर त्याचा चौरंगा केला जायचा, त्याचे हात पाय छाटून त्याला जीवित तसंच सोडलं जायचं व त्याला त्या क्रूरता कळू दिल्या जायच्या. त्याच पद्धतीने आम्ही छत्रपतींचे मावळे आजही आमच्या मनगटामध्ये दम आहे. आजही आम्ही पुन्हा एकदा तलवार काढू शकतो. त्याचप्रमाणे आमच्या आया बहिणी या जिजाऊच्या लेकी आहेत, या स्वतः जिजाऊ आहेत. कुठलेही छत्रपती शिवाजी महाराज हे जिजाऊशिवाय घडले नसते, हे अंतिम सत्य आहे. ज्याला रामाला, ज्याला ताईतली आई कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला ताईमधली, आपल्या बहिणीमधली, महिलेमधली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला. ज्याला महिलांमधली मैत्री कळाली तो श्रीकृष्ण झाला, राधाचा श्रीकृष्ण झाला. म्हणूनच पुन्हा एकदा मी सर्वांचे आभार मानतो व थांबतो. काही चुकलं असेल आयोजकांकडनं तर मी तुमची माफी देखील मागतो.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक न्यूज मेट्रो चॅनल.